नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, manoj jarange patil यांनी अपेक्षित असलेल्या झालं आहे का नाही, मराठा आरक्षण खरंच दिलं आहे का नाही हे स्पष्ट आपल्याला दिसतंय. आणि त्याच विषयी आपण आज बोलणार आहोत की मनोज दादाच्या जवळच्या लोकांचे त्यांना फोन आले, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना सांगायचं होतं की हे आरक्षण याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा हे घ्यायचं आहे का नाही किंवा सरकार आपल्याला फसवतोय का, पण तेवढा वेळ सरकारने दिलाच नाही विचार करण्याचे आणि जे काही सगळ्या गोष्टी होत्या त्या पटापट त्यांनी गुंडाळल्या. <clears throat> आता आरक्षण विकास उन्नतीचा एकमेव मार्ग आहे असं सर्वसामान्य लोकांचा भ्रम करून देणारे राजकारण सध्या चुकीचं आहे. आणि हे सर्वप्रथम आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हे जे काही राजकारण आहे, राजकारण कशा पद्धतीने चालतं. आता मनोज जरांगे यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचण्यापर्यंत किंवा हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट स्वीकार करताना सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यासह आदेश पारित करावा की ज्या मराठा समाजातील व्यक्ती त्यांच्या कुटुंबातील कुणबी मराठा नोंदी गॅझेटनुसार व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करतील त्या अर्जांवर सात दिवसात निर्णय घेण्याची प्रक्रिया करण्यात येणार. आता याबाबत कार्यवाहीची पद्धती थोडी वेगळी असणार आहे. सरकारी परिपत्रक काढून ते जाहीर करावी असंही, आणि कार्यवाहीची जी काही पद्धती असेल ती कशा पद्धतीने परिपत्रक काढून हे सगळ्यांना सांगून सूचित करण्यात यायला पाहिजे. मराठा समाजातील मुला मुलींसाठी पदवीपर्यंत शिक्षण मोफत राहील आणि त्यासाठी महाराष्ट्र शासन आर्थिक तरतूद जाहीर करणार याबद्दल एक स्वतंत्र जी आर देखील या आठवड्यात काढण्यात येणार आहे. आता या संदर्भात जर विचार केला तर निवडणुकीच्या वेळी अमाप पैसा उधळणाऱ्या व लाडक्या बहीण अशी फसवी योजना निवडणूक जिंकण्यासाठी सुरू करणाऱ्या जनतेची करोडो रुपयांचा निधी यासाठी वापरणाऱ्या सरकारकडनं अशा शिक्षणावर खर्च करण्यात येणार आहे का नाही, या सगळ्या गोष्टी देखील महत्वाच्या आहेत. मराठा समाजातील शिक्षित मुला-मुलींसाठी त्यांच्या शिक्षणाच्या पात्रतेनुसार नोकऱ्या देण्यासंदर्भात स्पष्ट तरतूद असलेला जी आर काढावा. कोणकोणत्या विभागात आणि कोणकोणत्या क्षेत्रातील नोकऱ्या उपलब्ध असतील याची देखील माहिती देण्यात यावी. यासाठी मराठा समाजातील युवकांना नोकऱ्या देण्यासंदर्भातील प्रक्रियांची नमूद लवकरात लवकर करावी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो या विषयावर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय सद्गुरू.